इथे मी पावशेर हिरवी मिरची घेतली, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे हिरवी मिरची. लिंबू अर्धी फोड घेतली आहे, डाळीचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, मीठ आहे, हळद आहे, चाट मसाला आणि जिरे. जिरे ही मी भाजून वाटून घेतलेली पावडर आहे. आता मी ही मिरची कट करणार आहे. ही मिरची अगदी आहे ना तिखटच नसते ही आणि हिची भजी छान लागतात. जरा वेगळ्या पद्धतीची भजी आहेत. मी आता इथे मिरची कट करून घेतेय. अगदी असे गोल गोल कट करायचे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. या पद्धतीने अशी मी कट केलेली आहे. मी सर्व मिरच्या आता अशा सगळ्या एकसारख्या कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या कट केल्या आणि आता मी मधनं असं त्याला व्यवस्थित कट करून आतमधला बिया आहे त्या काढून घेणार आहे. अगदी बघा अशा पद्धतीने मिरचीची जी आपण रिंग केली आहे ना ती कट झाली नाही पाहिजे आणि त्यातनं आपण आता ह्या अशा व्यवस्थित बिया काढायच्या आहेत. कट होता कामा नये मिरची, कारण आपल्याला रिंग करायची आहे त्याची आणि ती रिंग कट झाली नाही पाहिजे. एकदम अल्लाद काढायचा. सर्व बिया काढून घेणार आहे मी या सर्व मिरचीच्या. मी इथे मिरच्यांच्या बिया सर्व काढून घेतल्या रिंगमधनं आणि आता मी याला थोडं मीठ लावून ते छान असं मिक्स करणार आहे आणि ते 2 मिनिटं साईडला ठेवून देणार आहे. कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, सांगू का?
ज्या वेळेला आपण पनीर जरी करत असणार ना तर त्याला असं 2 मिनिटं मीठ लावून असं बाजूला ठेवायचं. जास्त मीठ नाही लावायचं, एकदम थोडंसं मीठ लावायचं आणि साईडला ठेवायचं. त्यानंतर ते आपण फ्राय करायचे किंवा मग भाजीमध्ये टाकायचे, कारण की त्याच्यामध्ये ते मीठ असं मिक्स होतं. मी इथे एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि जी मीठ लावलेली जी मिरची होती ती मी आता या भांड्यामध्ये घेणार आहे. अजिबात मी ती पिळली नाही किंवा धुतलेली नाही, मीठ लावलेलीच मिरची आहे, ती आता मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. इथे मी डाळीचं पीठ टाकते, बेसन पीठ आहे, 1 चमचा टाकलाय आणि आता पुन्हा 1 चमचा मी पीठ टाकले. त्यानंतर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर मी एक चमचा घेतलाय आणि त्यानंतर अगदी हाफ अर्ध्यालाही थोडा कमी टाकलाय. इथे मी थोडा चाट मसाला टाकलेला आहे, जिरे आहे, जिरेपूड भाजून केलेली. तुम्ही चाट मसाल्याच्या जागी आहे ना आमचूर पावडर टाकली तरी चालेल. इथे थोडीशी हळद टाकली आहे मी, मीठ टाकलेलं नाही कारण आपण मीठ लावून ठेवलेली होती मिरची. आणि आता याच्यावर मी 2-3 ड्रॉप्स असे लिंबाचे टाकलेले आणि आता हे मी छान असं हलक्या हाताने मिक्स करणार आहे. जास्त जोरात असं त्याला मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने ते छान मिक्स करायचं. ज्या आपण मिरचीच्या रिंगा केल्या आहेत ना त्याला ते सर्व असं व्यवस्थित कोटिंग लागली पाहिजे. डाळीचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, चाट मसाला आहे, हळद आहे, जिरे भाजून घेतलेली पूड आहे, त्या अल्लाद असं छान असं त्याला कोटिंग झाली पाहिजे त्या रिंगीला. असं व्यवस्थित असं ते हलक्या हाताने त्याला मिक्स करून लावायचे मिरचीला. आता मी इथे कढई तापत ठेवली आणि तेल टाकले. आता मी ही भजी यामध्ये तळणार आहे. अगदी हलक्या हाताने ही भजी आपल्याला टाकायची आहेत. ह्या मिरच्या ज्या कोटिंग केलेल्या आहे ना त्या टाकायच्या आहेत, हलक्या हाताने टाकायच्या, कारण त्या रिंगा सुद्धा एकमेकांना चिटकल्या नाही पाहिजे तळताना, अगदी वेगवेगळ्या सेपरेट अशा झाल्या पाहिजे. त्यामुळे त्या एकदम धरून एकदम टाकायच्या नाहीये, अशा अल्लाद एक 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 त्याच्यामध्ये जाणार आणि एक एक सेपरेट तळल्या जाणार. बघू शकता अशा पद्धतीने. फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जास्त मोठी पण नाही आणि स्लो पण नाही. मीडियम फ्लेमवरती हे छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहेत. अधनमधनं त्याला झाऱ्याने हलवत राहायचे आणि त्या टाकताना फक्त केअर करायची की त्या एकदम धरून एकदम नाही टाकायच्या, हलक्या हाताने टाकायच्या. अशा गोल्डन कलरच्या झाल्या आहेत बघा. आणि आता मी हा काढून घेतेय.
रंग पण छान आलाय त्याचा आणि अगदी कुरकुरीत होतात ह्या. आता मी हा काढून घेतेय. पुन्हा मी दुसऱ्या अशाच तळायला घेणार आहे. अगदी अल्लाद अशा घ्यायच्या आणि एक एक सेपरेटली टाकायच्या आपण. अगदी सेपरेट सेपरेट करून मी ह्या मिरच्या सर्व तळायला घेतेय आणि ह्या सर्व मिरच्या मी तळून घेणार आहे. नेहमी नेहमी तीच तीच भजी खाल्लीपेक्षा जरा वेगळी काहीतरी अशी एक हटके ही भजी आहे मिरचीची. आणि ही मिरची ना तिखट नसते मुळात, त्यामुळे मग ही जरा चवीला पण छान लागते. त्यामध्ये आपण चाट मसाला टाकलाय किंवा मग तुम्ही आमसूल पावडर टाकली तरी चालते, त्याची टेस्ट फार वेगळी येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत ह्या रिंग, एकदम क्रंची झालेल्या आहेत. सुंदर हलक्या गोल्डन कलरच्या मी ह्या तळून घेतलेल्या आहे मिरच्या. अशा पद्धतीने मी ह्या मिरचीची भजी तयार केली आहे आणि किती सुंदर दिसायला दिसतात ह्या रिंगा बघा, आणि एकसारख्या कट केलेल्या आहेत आणि त्या तुटू नाही द्यायच्या, तुटल्या तर ती रिंग तयार होणार नाही. बघा किती छान अशा मिरचीची भजी रिंग तयार झालेली आहे. दिसायलाही सुंदर दिसताय आणि लहान मुलं पण आवडीने खातील ती, कारण ती एक तर तिखट नाही लागत, ती खूप चटपटीशी त्याची टेस्ट होते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर Kunika's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार. आणि याचा आवाजही बघा, मी खाऊन दाखवते तुम्हाला, क्रंची बघा.
अगदी क्रंची झाले, खूप छान झालेत. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.